भांडण झालं होतं तिने तर सांगून दिलं होतं की त्यावर वार होणार आहे <laughs> असं आईला आवरणार आहे म्हणजे आईचं तिचा सख्या भावच भाव किंवा फेरे आणि त्यानेच काय भावाला मारलेलं आहे आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिथे बोलायची तिच्यात <laughs> माझ्या बहिणीचा हात आहे सुद्धा फॅमिलीचा हात माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे पोलिसांचा माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे आम्ही इथून प्रेस उचलणार नाही जोपर्यंत माझ्या भावाला हो पण छान आहे ब्री काल नेमकी काय काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता <laughs> रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे आणि आई माझ्याकडे आलेली होती वरंगावला ते दोघं नवरा बायकून घरी होते तिच्याकडे आमच्या आईच्या घरी जे चार पाच माणसं आले त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले जा तिथे जाम होईल तिने ॲड्रेस दिला त्यांना त्या तिन्ने जाऊन डायरेक्ट बाय बार केलं पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या मायाबाला न्याय मिळाला पाहिजे त्यांना लवकरात लवकर आता घेऊन पाठीशी मिळाल्या पाहिजे नाव सांगा आपण माझं नाव दीपिका जितेंद्र मोरे आपण कोण आहे त्यांच्या बही दादा काय सांगणार या ठिकाणी आपल्या शालकाची हत्या झालेली आहे काय माझं शालकाची जे माझी हत्या झालेली आहे तुम्हाला पोलिसांतर्फे पूर्ण न्याय मिळाला पाहिजे की आणि हे यांचे जे तीन चार दिवसाआधी जे भाटण झाले होते त्या भाडणावरनं यांचं हे असून वैयक्तिक वाद झाले आणि हे जे काही त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले तिथं तर यांच्यावर त्याचा दोन दिवसात वार होणार आहे तीन दिवसात वार होणार आहे तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं माझ्या मिसेसने मला सांगितलं त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तिला पूर्णपणे जाणीव मागणी का आपली मागणी का आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे खूप परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे यावरच आपलं मागणी यापूर्वी काही वाहत होते का त्यांच्या यापूर्वी त्यांचे वैयक्तिक फॅमिली मीटरमध्ये त्यांचे त्यांच्या वैयक्तिक नवरा जे वाद होते आणि त्यांनी महिला दक्ष समितीमध्ये पण हे केलं होतं आपण समजा करून त्यांना आणलं होतं आपण त्यावेळेसही आम्ही नवरा बायको तिथं होतो आमचंही त्याच्यात नाव काल नेमकी काय घटना घडली तुला काल आम्ही वरणगावला होतो जसं मला फोनवरून आला मेसेज किंवा असं असं झालेलं आहे की आकाशवरती इथे वार झालेला आहे तसं मी यांना कुठं सांगून किंवा सांगितलं ऐन वेळेवर की वार झालेला आहे असं असं झालं यांना जास्ती बसेल मी फोटो सांगून इथपर्यंत आणलं आणि इथं आणल्यानंतर मग रात्री जेव्हा मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा पोलीस पंचनाम्यामध्ये सर्व गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत नाव सांगा आपलं माझं नाव जितेंद्र मुर मुरलीधर मोरे आकाश हा माझा शा शालाक होता थँक्यू